महानगरपालिकाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्रित लढण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, ठाणे महापालिका आणि नाशिक महानगरपालिकेव्यतिरिक्त इतरही काही महानगरपालिकांमध्ये हे दोनही पक्ष एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरं जातील हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. किंबहुना कार्यकर्त्यांना या संदर्भात स्थानिक पातळीवर चर्चा करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. ठाणे शहराचा विचार केला तर ज्यावेळेस दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, त्यानंतर ठाणे शहरातील बहुसंख्य नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये गेले. त्यामुळे सध्या ठाणे शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद काहीशी कमी वाटते. मात्र असं जरी असलं, नेते जरी सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे नसले तरीही मतदार मात्र आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मतदान करत असल्याचं गेल्या दोन निवडणुकांमध्ये स्पष्ट झालं आहे. राजन विचारे यांना घसघशीत मतं पडली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार भले निवडून आले नसतील तरी त्यांना चांगल्या प्रकारची मतं मिळाली होती. याचा अर्थ असा आहे की मतदार हा आजही या पक्षाकडे आहे आणि आता त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद मिळालेली आहे. त्यामुळे हे दोन पक्ष एकत्रित येऊन ठाणे शहरामध्ये काही चमत्कार घडवू शकतात का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहरामध्ये संघटना प्रचंड मोठ्या प्रमाणात बळकट केली आहे. ठाणे शहरामध्ये एकनाथ शिंदे हे आजही पायाला भिंगरी लागल्यासारखे फिरत असतात. कार्यकर्त्यांच्या अगदी छोट्या छोट्या कार्यक्रमांना देखील उपस्थित राहत असतात. त्यामुळे पक्षबांधणीमध्ये एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा निश्चितपणे अतिशय ताकदवान दिसत आहे. आता आगामी निवडणुकांमध्ये नेमकं काय होतं आहे हे पाहणं देखील गरजेचं असणार आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.